सर्व बैलगाडी शर्यतांना माझा जय शिवराय, जय वंदे मातरम. मी आपल्या सर्वांचं या अमृतसर कंपनीच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आता करवीर तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातल्या घानवडे या गावामध्ये आलेलो आहे. आदर्श देसाई आहेत, ज्यांनी आपल्या बैलासाठी विराट बुल पॉवर A1 Virat bull power हे मिनरल मिक्सचर वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की ते मिनरल मिक्सचर वापरायच्या आधी बैलाची परिस्थिती काय होती आणि मिनरल मिक्सचर वापरल्यानंतर त्यात काय सुधारणा झाल्या, त्या तब्येतीत असो किंवा शर्यतीच्या वेगामध्ये असो किंवा त्या स्टॅमिनामध्ये असो, या सगळ्या गोष्टीमध्ये काय फरक जाणवला आहे हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर दादा, आपला आपला परिचय सांगून आपल्याला काय फरक जाणवला ते सांगा.
माझं नाव आदर्श अशोक देसाई, राहणार घानवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आम्ही आधी पावडर चालू करायच्या आधी बैला म्हणजे अशी चकाकीन होते, बैल एवढा पळत नव्हता. 2-3 किलोमीटर पाहिला की पाडं थांबत. कालच बैलाला तालमीला सोडलेला, 15 किलोमीटर घोड्यासंग जाऊन आला त्यांना डुक्कीनं. आणि आता यात्रा असते आमचे हे जे दसऱ्याचे, तेव्हा सोडल्याला मोठ्या जनरलच्या बैला 2 गाड्या मारल्या. आपण विराट बुल पावडर वापरून आपल्या बैलांसाठी चांगले आहे, वापरावे. आम्ही मला पण रिझल्ट चांगला आला आहे, आपण पण वापरा आणि रिझल्ट बघा.